आज आपण गुढीपाडवा Special श्रीखंड बनवणार आहे. पारंपरिक पद्धतीचं आपण श्रीखंड बनवणार आहे. आता ही मी दही बनवलेली बाई, घरातच बनवलेली आहे मी दही. आता या दहीला सगळं मिक्स करून घेणार मी. आता एक एक पातेलं घेतलं आहे. एक मी जाळी घेतली आहे. जाळीवरती मी हा कपडा घेतलेला आहे आणि या कपड्यामध्ये मी हे दही बांधून ठेवणार आहे. याला असं बांधून ठेवलेलं आहे. आता पाणी गळत ठेवायचं आणि याच्यावरती असं ताट ठेवायचं आणि ताटेवरती हे वजन ठेवायचं. आता 10-15 मिनिट याला असंच बांधून असं वजन ठेवून द्यायचं. मग ते बरोबर करते. याला आपला हे बांधून तयार झालेलं आहे. आपला श्रीखंडाचा असं झालेलं आहे तयार. आता आपण काय करायचं, याला एक बाउलमध्ये काढून घेऊ. आता आपण त्याला काय करायचं, हे चाळणीत आहे ना चाळून घेणार. साखर आता दळून घेतलेली. आता मी साखर टाकणार. जेवढं गळ लागणार तेवढं टाकायचं आहे आपल्याला. ही विलायची पावडर केलेली मी टाकते त्याच्यात. हां, हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. साखर, विलायची पावडर असं. केशरचं दूध आहे, हे थोडं दूध टाकते केशर. अशा प्रकारे आपलं श्रीखंड आहे तयार झालेलं आहे. अशा प्रकारे आपलं श्रीखंड तयार झालेलं आहे. तुम्ही बी गुढीपाडव्याला बनवून बघायचं आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.